शपथविधी हा मंत्र्यांचा असतो, अधिवेशन हे आमदारांसाठी असतं आणि त्याच्यामुळे उद्या सकाळपासून अधिवेशन सुरू होतं आहे. मला सकाळी अधिवेशन अटेंड केलं पाहिजे. आज ज्या लोकांचा मंत्री म्हणून शपथविधी होणार आहे त्यांना निरोप गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते शपथविधीला उपस्थित राहतील.
तुम्ही चांगलं काम केलं आणि शिंदे गटाची परखड भूमिका जी मांडण्याचं काम तुम्ही केलं, तुम्हाला बक्षीस देण्याऐवजी तुम्हाला मंत्रिमंडळात घेतलं नाहीये, नेमकं याचं काय कारण आहे, काय वाटतं?
नाही बघा, काही गोष्टी चांगल्यासाठी घडत असतात. एकनाथ शिंदे साहेब हे एक फायटर नेते आहेत. ते सातत्याने परिस्थितीशी झुंज देत आपलं त्यांची जी काम करण्याची क्षमता आहे ती सिद्ध करत असतात. या याच्यामध्ये सुद्धा बघा, खरी शिवसेना कोणाची आहे हा प्रश्न उपस्थित राहिलेला होता. त्याचं योग्य उत्तर हे त्यांनी जनतेकडून घेतलं, त्याच्यासाठी त्यांनी मेहनत केली, वेगवेगळ्या स्कीम दिल्या, लोकांपर्यंत पोहोचले. तर त्यांच्यामध्ये ह्या ज्या काही क्वालिटीज आहेत या क्वालिटीज एका शिवसैनिकाच्या आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे बाळासाहेबांच्या मनात असलेला शिवसैनिक कसा असतो हे त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे.
दिनेश नाथ यांनी गेट नंबर तीनच्या बाहेर येण्यास करावे. आशुतोष नाथ आपली वाट पाहत आहे. दिनेश नाथ यांनी गेट नंबर तीनच्या बाहेर येण्यास करावे.
यापुढे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्यावर शिंदे गटाची कुठ-, कुठली मोठी जबाबदारी देणार आहेत का, काही याबाबत काही चर्चा झाली का?
आशुतोष नाथ आपली वाट पाहत आहे.
मात्र आपल्याला
नाही, अशी काय माझी चर्चा झालेली नाही. खरं तर मी त्यांना एकदाच भेटलेलो होतो, ज्या वेळेला खूप आमदारांची गर्दी होती आणि त्याला मलाच वाटलं की आपल्या नेत्याला आपण किती त्रास द्यायचा. त्याच्यानंतर मी एकदाही भेटलो नाही. एकदा फक्त मला असा निरोप आला होता की ते सर्वांना भेटतायत म्हणून मी वर्षावर गेलो होतो, पण त्याच वेळेला ते मुख्यमंत्र्यांना भेटायला बाहेर जाणार होते, त्याच्यामुळे माझी भेट नाही झाली. त्याच्यानंतर काय माझी भेट अद्याप झालेली नाही.
मात्र आपण चांगलं काम देखील मतदारसंघामध्ये केलं, राज्यामध्ये केलं, विशेष मंत्रिपद देखील आपल्याकडे होते. मात्र यावेळी नेमकं सरकारनं का डावललं, शिंदे गटानं का आपल्याला संधी दिली नाही?
नाही नाही, का असं डावलणं वगैरे हा काय भाग नसतो.
नेमकं
माझ्याकडून जे काय करता आलं, शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती करणारे निर्णय मी घेतले, पुढच्या येणाऱ्या लोकांनी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. मराठी भाषा विभाग तसा दुर्लक्षित विभाग होता, त्याला मराठी भाषा धोरण दिलं, अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केले आणि आता मराठी प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये कंपल्सरी केलेले आहे. त्याच्याचबरोबर विश्वसंमेलन घेतलं, सगळ्या जगातले आता जवळजवळ पासष्ट देशातील मराठी बोलणारी लोकं ही मुंबईमध्ये एकत्र येतात आणि हे सगळं आपण केलेल्याचं समाधान असतं. हे समाधान पुरेसं आहे. मी साईबाबांचा भक्त आहे. साईबाबा जे काय घडवतं ते चांगल्यासाठी घडवतं, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. ज्या ज्या वेळेला अधिवेशनाला जातो अगोदर साईबाबांचं दर्शन घेतो आणि नंतर अधिवेशनाला जातो. तसंच आज सुद्धा काल जर माहिती असतं तर मी काल निघालो असतो. मी जर मंत्रिमंडळावर असलो असतो तरी साईबाबांचं दर्शन घेऊन स्पेशल फ्लाईटने कदाचित गेलो असतो, परंतु नसल्यानंतर आपलंच काय तिथं अनुपस्थितीमुळे फार फरक पडत नाही. तिथं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असावे लागतात. मी उद्या सगळ्यांना भेटून जे आमच्या विभागातले मंत्री झाले त्यांचं मी फोनवर अभिनंदन केलेलं आहे.
मंत्रिमंडळाची एकीकडे शपथविधी सुरू आहे, दुसरीकडे तुम्ही साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी आले आहात. साईबाबांना काय यावेळी साकडे घालणार आहात आणि काय प्रार्थना साईबाबांना करणार?
नाही, आमच्या आमच्या सरकारकडून चांगली सेवा ही महाराष्ट्राच्या जनतेची व्हावी, जी जी आम्ही आश्वासनं निवडणुकीमध्ये दिली ती पूर्ण करता यावी आणि येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये सुद्धा चांगलं यश मिळावं. आणि मी तर इथून नागपूरहून थेट माझ्या मतदारसंघातच जाणार आहे आणि त्याच्यामुळे आमच्या जो कोकण विशेषतः सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याला खूप मोठं पोटेन्शियल आहे. आपण गोवापेक्षा जॉग्राफिकली मोठा सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट आहे, त्याच्यापेक्षा सुंदर समुद्र किनारे आहेत, पण त्या प्रमाणात पर्यटन आमच्याकडे आलेलं नाही आहे. आमचं हॉर्टिकल्चरल डिस्ट्रिक्ट आहे, फिशिंगसाठी नोन असलेला डिस्ट्रिक्ट आहे. असे जिल्हे फार कमी असतात. आमचं पर कॅपिटा इन्कम आतासुद्धा डेव्हलपमेंट झालेली नसताना सहाव्या क्रमांकावर आहे. डेव्हलपमेंट झाली तर ते पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्रात येऊ शकते. आणि साहेबांची इच्छा असेल की ती जी सेवा करायची ती माझ्या हातून घडवायची असेल.
मंत्री मंत्रिमंडळात अ, अ, नसल्याबाबत तुम्हाला काही वेगळी इच्छा वाटते का? शिंदे साहेबांनी तुम्हाला कुठली वेगळी अ, जबाबदारी द्यावी असं वाटतंय का?
नाही नाही बघा, जबाबदारी असेल तर ती आमच्या विभागाची द्यावी. मी माझ्या इलेक्शनची माझी भाषणं बघा, त्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलेलं होतं की खूप सेवा महाराष्ट्राची केलेली, आता आपल्या विभागाची सुद्धा सेवा केली पाहिजे. ज्या भूमीने आपल्याला जन्म दिला त्यांची सुद्धा सेवा केली पाहिजे. ती संधी तुम्ही मंत्री असताना तुम्ही सगळ्या महाराष्ट्राचे होता, आता तुम्ही तुमच्या विभागात काम करू शकाल. Thank you.